नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Ransubhe माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, कोंबडी पालन करता आजचा हा खास व्हिडिओ आहे. जर तुम्ही घरामध्ये पाच सहा कोंबड्या सांभाळत असेल, दहा बारा कोंबड्या सांभाळत असेल तर त्याकरता हा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, मी सुद्धा माझ्या घरामध्ये आठ कोंबड्या सांभाळत आहेत आणि त्याकरता सर्वात मोठा प्रश्न येतो दाना पाण्याचा. आपण सहसा तरी दाना पाणी कोंबड्यांना कसा देतो आणि कसा द्यायला पाहिजे, आपल्याकडे जर भांडे नसतील तर काय उपाय करावा लागेल, हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा माझा कोंबडीचा खुराडा आहे. याचा व्हिडिओ मी पहिले टाकला होता. हा सहा बाय सहाचा खुराडा केलेला आहे मी. पण यामध्ये आपण ज्यावेळेस दाना टाकतो तर सहसा तरी आपण एखाद्या वाटीमध्ये दाना घेतो आणि आव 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 या प्रकारे आपण दाना टाकतो आणि एखाद्या भांड्यामध्ये पाणी ठेवतो त्यांना पिण्याकरता. पण मित्रांनो, जो आपण दाना टाकतो त्याच्यामध्ये कोंबडी घाण करते आणि त्यांना खाण्याकरता हे हानिकारक असतं. पाण्यामध्ये सुद्धा ती पाय ठेवून पाणीसुद्धा खराब करते आणि ते पिण्यालायक योग्य राहत नाही. पण ह्याकरता मार्केटमध्ये भांडी भेटतात, साधारणतः तीनशे साडेतीनशे रुपयाला कोंबड्याचे भांडी भेटतात. पण त्यापेक्षाही सोपं आणि कमी किमतीमध्ये लाईफ टाईम असं जाणारं भांडं मी तयार केलेलं आहे आणि ते मी तुम्हाला आज दाखवतोय. मित्रांनो, मी हे बघा, हे असे भांडे तयार केलेले आहेत. हे पाण्याकरता आहे. त्याच्यानंतर इथे एक केलेलं आहे, हे दाना पाणी याच्यात, हे पाणी आहे, हे दाना आहे. पुन्हा इथे एक भांडं तयार केलेलं आहे, पुन्हा इथे एक आहे. हे असे जवळजवळ पाच सहा ठिकाणी मी चार भांडे खाण्याचे आणि दोन भांडे पाण्याचे असे केलेले आहेत. हे पत्रा आहे लोखंडी. लोखंडी पत्रा असल्यामुळे खराब व्हायचं काम नाही. लाईफ टाईम हे भांडं आहे आणि कोंबड्यांना खाण्याला आणि पाणी प्यायला सोपं जातं. त्याच्यामध्ये घाण पडत नाही आणि कोंबडे हे आपले निरोगी राहतात, पिल्लंसुद्धा मरत नाहीत. रोगराईने जास्त करून पिल्लं मरतात. हे तुम्हाला सॅम्पल म्हणून मी दाखवलेलं आहे. या अशा प्रकारे कोंबडी पायाखाली घेते, त्याच्यावर घाण करते आणि दाणे खराब होतात. पण ज्यावेळेस आपण या पत्र्यामध्ये ठेवतो, जे काही मी पात्र बनवलेलं आहे त्यांना जेवायचं, दाना पाण्याचं, त्याच्यामध्ये ते फक्त चोचीनं तो दाना खाल्ला जातो आणि घाण होत नाही. तर हे अशा प्रकारे मी दाना पाण्याकरता ही भांडे तयार केलेले आहेत. भांडे बनवणं खूप सोपं आहे. भंगारमधून पत्रा आणायचा, जेव्हा तुमच्या घरी जर असेल तर तुमच्या घरचा पत्रा घ्यायचा आणि त्या पत्र्याला कशा प्रकारे बनवायचं आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे हे पात्र बनवायचं आहे. मित्रांनो, माझ्यापाशी वेस्टेज पत्रा आहे, जे मी आता काम केलं त्याच्यामध्ये शिल्लक राहिलेला. आता ह्या पत्र्याचं ते दाना पाण्याकरता मी पात्र बनवून दाखवतो. मित्रांनो, ग्राइंडरच्या साहाय्याने मी ह्या पत्राचा एक तुकडा केलेला आहे आणि त्याला चपून एकदम सरळ करून घेणार आहे. मित्रांनो, हातोडीनं मी हे सरळ करून घेतो. मग मित्रांनो, या पत्र्याला मी थोडं बेंड करून घेणार आहे. या अँगलच्या मदतीनं याला असं बेंड करणार आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा बेंड करून घेतोय. मित्रांनो, असं दोन्हीकडून बेंड करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला ग्राइंडरने असं इथं कट करून घ्यायचं आहे. इथे दाखव, जवळ दाखव.
हो.
मित्रांनो, हे कट केल्यानंतर हे असा फोल्ड करायचा आहे आणि हे इकडून फोल्ड करायचं आहे. दोन्हीकडून फोल्ड करून ह्याला वर कट करायचं. हे कट केल्यानंतर जाळीमध्ये अडकवायला आपल्याला हे सोपं जातं, बांधायची गरज पडत नाही. दाखवू इथं, इथं. मित्रांनो, ह्याला फिट करण्याकरता मी हे सेल्फी स्क्रू मारून घेतोय. इकडून एक, अशा प्रकारे दोन्हीकडे स्क्रू मारून घेतला मित्रांनो. आता ह्या इथून पाणी लिकेज होऊ नये म्हणून त्याच्याकरता हे सिलिकॉनचा वापर करणार आहे. हे सिलिकॉन लावल्याने पाणी लिकेज होणार नाही. हे अशा प्रकारे कोंबड्यांच्या खाद्य आणि पाणी ठेवण्याकरता हे पात्र तयार झालेले आहे. मित्रांनो, माझ्याकडे सर्व अवजार होते म्हणून मी हे घरच्या घरी बनवलेलं आहेत. जरी तुमच्याकडे अवजार नसलं तर कोणत्याही फॅब्रिकेशनमध्ये जा, त्याला पाच पन्नास रुपये दिल्यानंतर तो अशा प्रकारे कट करून तुम्हाला हे पात्र बनवून देतील. हे पात्र कधीही खराब होणार नाही, स्वच्छ धुता येतं आणि परत जागेवर अडकून देता येतं. त्यामुळे आपले पक्षी हे निरोगी राहतील आणि भरपूर अंडी देतील. तर या अशा प्रकारचा हा आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्याकरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.